तर नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. तर नवरात्रीच्या तिसरा दिवसाकरिता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कुरकुरीत असा उपवासाचा दोसा आणि उपवासाची भाजी आणि सोबतच आहे दही आणि मोसंबी. चला तर मग ही थालीच तयार झालेली आहे आपली मिनी थाली. तर चला मग हा उपवासाचा कुरकुरीत दोसा आणि ही उपवासाची भाजी कशी बनवायची ते आपण बघूया. अगदी 15 मिनिटांमध्ये तयार होणार हा दोसा आणि भाजी. चला तर मग लगेचच रेसिपीला स्टार्ट करूया आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्या. तर ही बघा उपवासाची थाली इथे तयार आहे, मिनी थाली. तर हे बघा इथे मी घेतलेली आहे साधारणतः पाऊण वाटी भगर. भगर आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा भगर मी मिक्सरमध्ये छान अशी बारीक करून घेतलेली आहे. हे बघा थोडी रवाळ ठेवायची आहे. त्यानंतर हे बघा ही जी भगर आहे वाटलेली आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे साधारणतः 3 ते 4 छोटे चम्मच दही. त्यानंतर थोडंसं मीठ घ्यायचं आहे. मी साधं मीठ घेतलेलं आहे, तुम्ही सेंधव मीठ इथे वापरायचं आहे. त्यानंतर इथे पाणी टाकायचं आहे. पाणी थोडं थोडं टाकायचं आणि ज्याप्रमाणे आपण दोशाचं बॅटर भिजवतो म्हणजे ज्या प्रमाणात त्याची सैलसरपणा असतो तितकंच यामध्ये पाणी टाकायचं आहे. एकदम घट्ट नको, एकदम पातळही नको. म्हणजे जो दोशाचं जसं बॅटर असतं ते तुम्हाला माहीतच आहे की दोशाचं बॅटर कितपत पातळ असतं तेवढं यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान मिक्स करून आपल्याला हे साधारणतः 15 ते 20 मिनिटाकरिता झाकून ठेवायचं आहे. म्हणजे छान अशी भगर दह्यामध्ये फुलेल. तर झाकून ठेवूया आपण आता. तर हे बघा 20 ते 25 मिनिट झालेले आहेत. बघूया आपण. हे बघा बॅटर छान असं फुललं आहे, एकदम छान मस्त बॅटर झालेलं आहे. तर आता हे बॅटर जे आहे आपण झाकून ठेवूया साईडला. तेव्हापर्यंत आपण उपवासाची जी आलूची भाजी आहे ती करून घेऊया. तर हे बघा एका कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. 1 छोटा चम्मच जिरा टाकलेला आहे मी. 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या आणि जिरं जे आहे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. आणि मी इथे आलू उकडून ठेवलेले आहेत, उकडून छान कापून वगैरे ठेवलेले आहेत. हे बघा मिरच्या आणि जिरे तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये 2 छोटे चम्मच शेंगदाण्याची पावडर टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये सेंधव मीठ टाकायचं चवीनुसार थोडं आणि उकडलेले आलू टाकायचे. छान मिक्स करून घ्यायचं.
तर बऱ्याचशा जणांना कोथिंबीर उपवासाला जमत नाही, तर ज्यांना जमते त्यांनी कोथिंबीर टाकायची भाजीमध्ये, ज्यांना जमत नाही त्यांनी अवॉइड करायची. तर 1-2 मिनटं आपण ही भाजी छान परतून घेऊया. तर ही बघा उपवासाची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण दोसा करूया. तर गॅसवर तवा आपण ठेवून देऊया, छान गरम करून घेऊया तवा. हे बघा तवा छान गरम झालेला आहे. थोडं 2 बूंद तेल यावर आपण टाकून देऊया. हे बघा अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. आणि हे बघा बॅटरसुद्धा आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण दोसा तयार करूया. हे बघा अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा दोसा तयार होतो. कारण उपवासामध्ये बऱ्याचशा महिलांना खूप थकवासुद्धा येतो, कारण जेवण बंद असतं आणि बऱ्याचशा महिला ज्या असतात नोकरी करणाऱ्यासुद्धा असतात, तर वेळ खूप कमी असतो. तर झटपट आपण हा उपवासाचा दोसा तयार करू शकतो. तर हे बघा कुरकुरीत असा छान उपवासाचा दोसा इथे तयार झालेला आहे. हे बघा किती क्रिस्पी झाला आणि किती छान याला जाडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पीठ जे आहे ना रात्रभर भिजवून ठेवण्याची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. अगदी झटपट तयार होतो हा क्रिस्पी छान जाडीदार दोसा. हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान जाडी आलेली आहे. तर दोसा आपला इथे तयार झालेला आहे. चला आता आपण सर्व करूया. हे बघा दोसा आणि उपवासाची आलूची भाजी, सोबतच आहे गोड दही आणि फ्रूट्समध्ये मी इथे मोसंबी घेतलेली आहे. तर हे बघा कुरकुरीत दोसा आणि भाजी तयार आहे उपवासाकरिता स्पेशल. तर कसा वाटला हा दोसा आणि भाजी, ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हीसुद्धा नवरात्रीच्या उपवासाकरिता असा दोसा भाजी करून बघा आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली, तुमचा अमूल्य वेळ माझी रेसिपी बघण्याकरिता तुम्ही दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छान उपवासाच्या रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ रहा, मजेत रहा आणि हसत रहा.